माझा थोरला मुलगा रोहित हा स्वेरीच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून उत्तीर्ण होऊन पुण्यात सध्या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये जॉब करत आहे. त्याची अभ्यासात झालेली प्रगती पाहून कन्या रोहिणी व धाकटा मुलगा दिग्विजय या दोघांनाही स्वेरीमध्येच ॲडमिशन घेण्याचे ठरवले आणि इलेक्ट्रिकल विभागांमध्ये प्रवेश घेतला. गत 3 वर्षात त्यांचाही अभ्यास उत्तम प्रकारे चालला असून त्यांच्या गुणवत्तेत व संस्कारात देखील प्रगती झालेली दिसून येत आहे. एकूणच डॉक्टर बी. पी. रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वेरीमध्ये प्रत्येकाकडून पहिल्या क्षणापासून सहकार्य मिळत आहे, म्हणून आम्ही पालकवर्ग निश्चिंत आहोत. आमच्या पाल्यांची सर्वांगीण प्रगती पाहता स्वेरीमुळे आमच्या पाल्यांचे करिअर उज्ज्वल होत आहे, असे प्रतिपादन सेवानिवृत्त शिक्षक सुरेश काळे यांनी व्यक्त केले. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरी तथा श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या विभागातर्फे आयोजिलेल्या पालक मेळाव्यात सेवानिवृत्त शिक्षक सुरेश काळे हे अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करत होते. स्वेरीचे संस्थापक सचिव व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी. पी. रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली व इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या विभाग प्रमुख डॉक्टर डी. ए. तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली या पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला पालक प्रतिनिधी मनीषा चव्हाण उपस्थित होत्या. महिला पालक प्रतिनिधी मनीषा चव्हाण म्हणाल्या, स्वेरीसारखे महाविद्यालय जिल्ह्यात कुठेही नसून स्वेरीचा अभ्यासाबाबतचा पाठपुरावा व नियमित करून घेत असलेला अभ्यास व यातील सातत्य यामुळे आमची मुले मुली यशस्वी होत आहेत. त्यामुळे आम्ही पालकवर्ग स्वेरीच्या नियोजनावर समाधानी आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.